आजच्या व्हिडिओत आपण बहिणाबाईंनी लिहिलेली सुंदर अशी मन वढाय वढाय ही कविता ऐकणार आहोत. तर चला सुरू करूया. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येते पिकांवर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वारानं चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाते भरी कोण हाते धरे कोण, उडारलं उडारलं जसं वारा वाहादन. मन जहरी जहरी मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर, आरे इजू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हत भुईवरी गेलं गेलं आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, मन चपय चपय त्याले नाही जरा धीर. तटे भईसनी इज आलं आलं धरतीवर. मन एवढ एवढ जसा काकसाचा दाना, मन केवड केवड मन केवड केवड आभायात बी मावेना. देवा कसा दिलं देवा कसं दिलं मन आसं नाही दुनियात, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं. आपल्या आसपासच्या नित्य पाहण्यातल्या उदाहरणांनी स्पष्ट केले आहे. मन ओढाट जनावरासारखं आहे असं एक साधं विधान त्यांनी केलेलं नाही. मन उभ्या पिकातलं ढोर हा दृष्टांत त्यांनी वापरून मनाच्या ओढाटपणाची प्रचिती आणून दिलेली आहे. पिकात शिरलेल्या ढोराला कितीही हाकललं तरी ते पुन्हा पुन्हा पिकाकडे धाव घेतं. दुसऱ्या कडव्यात त्यांनी मन मोकाट आहे हे सांगताना ठाई ठाई वाटा हे शब्द वापरले आहेत. हे मोकाट मन हजार वाटांनी धावत सुटतं. मनाचं हे जाणं कसं आहे? पाण्यावरच्या लाटा जशा वाऱ्याबरोबर जातात तसं मन अतिशय तरल आहे, चपळ आहे. त्याला हातात धरता येत नाही, ते कुणाच्या हाती लागत नाही. वारा वावटळ जशी अचानक येते आणि नाहीशी होते तसं मनाचं आहे. मन विषारी आहे. विंचू, साप यांच्या विषाला उतारा आहे, पण याच्या विषाला कोणताही मंत्र उतरवू शकत नाही. मनाविषयी बोलताना बहिणाबाईंना अनेक दृष्टांत सुचलेले आहेत. हे बघा. मन पाखरासारखं आहे. आता भुईवरी होतं, आता आभाळात गेलं. मन चपळ आहे. तिकडे वीज चमकते आणि इकडे पाऊस पडतो. मन केवढं आहे, मनाचा आकार केवढा.
खाकसेच्या दाणेएवढा. ते लहान आहे आणि आभाळात मावणारं नाही एवढं मोठंही आहे. बहिणाबाई देवाला विचारतात, असं कसं मन दिलंस? जगात इतकी आश्चर्यकारक गोष्ट दुसरी कोणतीही नाही. पुढे त्या म्हणतात, असा कसा रे तू योगी? योग्याचं मन एका ठिकाणी स्थिर असतं. स्वतःचं मन अगदी स्थिर असलेल्या देवानं माणसाला मात्र चंचल मन दिलेलं आहे. पुढच्या कडव्यात त्या म्हणतात, असं कसं हे मन, असं मन कशाला घडवलं? जागेपणी तुला असलं स्वप्न कसं पडलं? तर आपण ऐकलं, आपण वाचलं की बहिणाबाईंनी किती छान प्रकारे आपल्या मनातल्या भावना शब्दाच्या रूपात मांडलेल्या आहेत. तर असंच आपलं मन असतं, कित्येकांचं मन हे असंच असतं, बरोबर? तर मला तर ही कविता खूप आवडली, तर मला वाटलं मी पण तुमच्यासोबत शेअर करावी, कदाचित तुम्हालाही आवडेल, कारण सगळ्यांचं मन हे सेम असतं. सगळ्यांच्या मनात फिलिंग तर येतातच वेगवेगळ्या प्रकारच्या. तर त्याच्यामुळे मग मी तुमच्यासोबत ही कविता शेअर केली. मला आशा आहे, I hope you like this video. आणि तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला माहीत आहे काय करायचं, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आणि तुमच्या मित्रपरिवारांकडे शेअर करायचं. कदाचित त्यांनाही ही कविता आवडू शकते आणि त्यांनाही चांगलं वाटू शकतं. तर त्यामुळे मग मी तुम्हाला सांगत आहे, नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि अशाच प्रकारच्या जर तुम्हाला कविता आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thanks for watching. मनापासून धन्यवाद, तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐकला, बघितला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.